आता मंदिराच्या इकडं जरा साईडला आल्या. तुम्ही रीलमध्ये बघला असेल का ते झाडाला किल्या बिल्या टाकून बावल्या बिवल्या बांधले असेल. तो झाड दाखवतो तुम्हाला. विट लावून करताना काला जादू नाही बोलतात सगळे का तीच येते आतमध्ये. आतमध्ये पूर्ण आहे. दिसतं का? दिसतं दिसतं. हे बघा सगळे काय लिंबू लावले लिंबू. हे बावलं बघा, टेडी बिअर बसला टेडी बिअर. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेत असा. मी तुमचा मित्र Jayesh Patil, स्वागत तुमचा न्यू ब्लॉगमध्ये. तर आता अजून सकाळच चालले कुठं? हे बघा, वाजले किती आले? 5. सकाळचे 5 वाजले. चालले आता पुण्याला, म्हणजे साताऱ्यान एक मांढरा देवी आहे तिथे चालले आम्ही. सूरज आहे, सूरजांचा पप्पा आहे. तर आता सकाळचे वाजले 5 आणि आपला ह्यो असं वाटतं रातच झाले. तर चला भेटू आता अर्धे रस्ता जर सकाळ झाल्यानंतर. तर चला. आणि रनिंग आपली 5 तासाची तरी आहे रनिंग, म्हणजे आता 5ला निघले तर 6, 7, 8, 9, 10, 10च्या आसपास किंवा 11च्या आसपास पोहोचू. तर चला.
Investments in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.
जाम मोठा आहे ना ह्यो? आ. नाही मावला की उंगावला ते समजा नाही गेला.
हो, डोंगर असेल इथं. आपण खालती आलो ना.
डोंगर आहे ना. हा खाली आलो बरोबर.
मस्त सूर्यास्त झाला.
हा आत्ता सूर्य निघाले, म्हणजे आता किती 7:30 वाजलं, कंप्लीट 7:30. किती तासाची रनिंग झाली आपल्याला? 7, 1.5 ना, अडीच तासाची रनिंग झाली, म्हणजे अजून 1.5 तास आहे.
अडीच. तरी पोहोचलो आपण किती?
हा
155, 155 किलोमीटर.
155 किलोमीटर पार झाला.
इकडं जायचं आपल्याला. बाबा.
महाबलेश्वर.
हा.
महाबलेश्वरला जायचं काय?
लांब आहे ना. खड्डा बघ कसं आहेत.
चालू आहे.
पोचू आता, अर्धे असं पोचू. हा.
सोन्याचा डोंगर आहे.
सोन्या डोंगर आहे, सोन्याचा चमकते.
सोन्याचं गवत उगवली बोल ना.
आलो आता, पोचू. काहीतरी आहे 3-4 किलोमीटर असं जायचं इथनं.
वरती दाखव ना तिकडे.
वरती यो रोड वरती जाम वरती भरपूर. यो इथून या रस्त्याशी जायचे.
15 किलोमीटर आहे.
15 किलोमीटर आहे का? 15 किलोमीटर असाच रस्ता आहे खालशी. असला व्ह्यू वाटतं बघ, चमकतं सूर्य. बल लावले असं काय बल. अरे कार इकडं बघ व्ह्यू, आयुष्य खतरनाक. इकडं बघ कडक. गेला असं. हे बघ असं व्ह्यू पाहिजे.
बाद में डालो, हाँ.
ओ.
हाँ, इसका तो दोपहर तक चलने वाला है, 1 बजे तक. हाँ, फिर जाओ उधर ही. हाँ हाँ, इधर रेन नहीं, इसके लिए पैसा डालने का नहीं पड़ेगा.
यो बघ. इकडं बघ किती गर्दी गाड्यांची. हे बघा काय व्ह्यू आहे गाड्यांचा. इकडं बघ, तो मंदिर वरती आहे. कुठे गेला? यो इथे लय हाल तर.
रस्ता तसा आहे.
हो.
शात्या त्यांची रस्ता कारले.
पोहोचलो होता, 8:30 वाजलं कंप्लीट.
किती तासान?
किती?
3:30.
3:30, 4, 4:15 होते.
एक तास लवकर पोचलो.
पायऱ्या एक पण नाही. वरती जातो, पायऱ्या एक पण नाही. आता पोहोचलो, जवळ झाले आता. नुसतं आहेत, नुसती टोकाटोक.
इकडं बघ सूरज, व्ह्यू बघ. आता पायऱ्या लागल्या आपल्याला. जवळच आहे मंदिर ना जवळ. खालशी असं उतरलो ना आपण, चढलो ना तर लगेच येत आहे. खाली पायऱ्या नाही वरती.
खाली जायचंय, चला. पायऱ्यावरती कोणी फोटो काढत नाही पाहिजे, चला खाली.
हा.
थांबा इथंच.
चला, जाम गर्दी इकडं. हे बघ, अक्का भरले आता. चला, दर्शन झाले आपला. मंदिर समोरच आहे. आणि आता व्ह्यू दाखवतो, किती उंचावर मंदिर आहे तो. अरे
जन्नत.
हे इकडे बाबा बँड आले वाटतं.
ते जन्नत आहे ना.
इकडे बघ.
ते तल्याजवळ आहे ना गाडी आपली.
हो, समोरच मंदिर आहे. आता मंदिराच्या इकडं जरा साईडला आल्यावर तुम्ही रील मध्ये बघला असेल का ते झाडाला किल्या बिल्या टाकून बावल्या बिवल्या बांधले असेल. तो झाड दाखवतो तुम्हाला. हो, हे बघा, याला फोटो बिटो लावून करतात. काला जादू नाही बोलतात सगळे का तीच येते आतमध्ये. आतमध्ये पूर्ण आहे. दिसतं का? दिसतं दिसतं. हे बघा, सगळे काय.
बघलं कसं काय किती याच्या ना, याच्या थोडा थोडा आहे झाडांना टोचलेलं आहे. इथं आहेत बघ, या झाडाला लिंबू लावले, लिंबू. हे बावलं टेडी बिअर बसला, टेडी बिअर. या काय हायवे आहे का इकडून यायला? कसला विषय आहे बघ, टॉपचा विषय आहे. टॉप आले ना आपण. बाबा काय करतोय काय माहित. बाबा मला वाटलं मला बोलतोय काय बरं. हा हे बघा
सगळे झाडांना कसं आहे.
हे बघा, हे दर्शन रांग बघ किती लागले इकडं. देणगी.
अरे मी आता गडबडीत ये.
चला आता जाऊ आता खाली. दर्शन झाले. पायऱ्या आवरच आहे जास्त, लय संपल्या पायऱ्या सगळ्या ना. थंडी आहे, थंडी जाम. आता एकदम कडक झाले, कडक. बँड आले. इकडे स्ट्रॉबेरी पण लावली, स्ट्रॉबेरी. हे बघा स्ट्रॉबेरी आल्या मग कशा लाल लाल.
स्ट्रॉबेरी आले बघ लाल लाल बरं.
हे अख्खा भरले. हा हे बघ,
जायचं काढायला.
जा एकाला आहे ना, कशी बघूया. मावशी या की. चला कशी बालदी आली बघ, चमचे बघ, पाणी निसता.
आता
चला खाऊन घ्या पहिले, बघू नंतरचा काय विषय काय आहे ते.
तरी तरी
हो ना, लिंबू नाही लावता एक्स्ट्रा दिले बाबा.
तर आता आले आम्ही जिथं
मांढरा देवी.
मांढरा देवीवर आले, म्हणजे दर्शन घेऊन खाली आलो. नंतर आम्हाला आमंत्रण होतं यायचं, तर इथं आपल्या देवी बसल्या आणि इथं आता गोंधळ होणार आहे. तर कोण होते ते?
निलेश भाऊ भंडारे.
निलेश भाऊ भंडारे. ते आता मंदिरात गेले. त्यांनी राहू दे, नंतर दाखवून बॅनर. ते आल्यानंतर इथं गोंधळ होईल. सर्व त्यांचे लोक आहेत.
आम्हाला खास आमंत्रण होता म्हणून आज योग झाला. मांढरा देवीचं दर्शन पण चांगलं झाला.
काढणार आहोत.
एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी आईच्या दारात आपला काहीतरी गाऱ्हाणे घेऊन येतात किंवा आपल्या काहीतरी अडचणी घेऊन येतात. नेमकं त्या अडचणीचं निवारण आपल्या माध्यमातून किंवा कशा प्रकारे अडचणी निवारण केलं जातं किंवा त्यांना त्यांच्या अडचणीतून मुक्त केलं जातं, काय नेमकी पद्धत असते?
त्यासाठी आई ह्या काळूबाईचा महिमा असा आहे की ती 52 चेड्याची मालकीण आहे. तिच्या महिमामध्ये असं आहे की तिला जे लागतं ते आनंदाचा पुरणपोळीचा नैवेद्य तिला नावी भक्त आपला नवस त्या देवीला बोलून जातो. तो नवस फेड नवसांनी जे काय बोलले असेल तो नवस साडेचोळीचा असू किंवा इतर कुठल्या त्यांच्या मार्गातनं पायीवारीचा असू किंवा आईच्या काळूबाईच्या पायऱ्या या पायी म्हणजे एक रांगत पायऱ्या चढायच्या असतात, हा तिचा नवस असतो. हा नवस त्यांनी बोललेला हा तो पूर्ण झाला की आई त्यांना प्रसन्न झाली पावली. हा असा आई काळूबाईचा महिमा आहे.
एकंदरीत तुम्ही जे आत्ता काही विधी सांगितले ह्या सगळ्या धार्मिक विधी आहेत की जेणेकरून नवस बोलणे, नवस फेडणे हा सगळ्या एक धार्मिक विधी आहे. ते सोडून काही वेगळे सुद्धा प्रकार ह्या ठिकाणी होतात असं निदर्शनास आलं, त्याबद्दल आपण काय सांगाल?
ते आता सध्या तरी बंद झाले, पण तरी पण आता ह्या मांढरगडावरती या जत्रेमुळं जे काय कोंबडा आणि बकरे येतात ती प्रथा जवळजवळ बंद झाली आहे. ज्यांना कोणाला द्यायचं असेल तर ती गडाच्या खाली देतात. आता वरती पूर्ण ह्या पशु हत्येला बळी देत नाहीयेत. त्याच्या जागी आईच्या नावाने तो दैत्य म्हणून कोळा कापला जातो. असा हा धार्मिक विधी केला जातो.
एकंदरीत यात्रा काळामध्ये सर्व धार्मिक विधी या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीने या गोष्टीकडे बघतात? एखाद्या झाडावर लिंबू फेकणे, काहीतरी करणे, ह्या गोष्टींना तुम्ही धर्मामध्ये या गोष्टीला स्थान आहे का किंवा तुम्ही जे करता त्याच्यामध्ये या गोष्टीला स्थान आहे का?
नाही नाही, ह्या गोष्टीला तर साथ नाहीये, स्थान तर नाहीये, पण माणसाची काही नीतिमत्ता बदलती की हे बावला बावलीचा खेळ, लिंबा नारळाचा खेळ हे माणसाच्या मनाप्रमाणे ते चालत आले. पण आई काळूबाई ही न्यायाची गादी आहे, त्यामुळे तिच्या इथं सर्व भाविक भक्तांना हा आनंदानेच ती घेत असती. तिने चुकीचं करू किंवा चांगलं करू, पण ती चांगल्याची न्यायदान गादी आहे. तर माझं म्हणणं हेच आहे की आलेल्या भक्तांनी सर्वांनी आनंदाने आईची साडी चोळी ओटीवरच हे करावं, पशु हत्या आणि इतर बावला बावलीचा खेळ करू नये. आणि मला त्या सुद्धा अंधश्रद्धेला माझा विरोध आहे.
एकंदरीतच आपण पाहिलं की या ठिकाणी जे गुरु आहे, गुरुंनी सुद्धा सांगितलेलं की सगळा हा मानसिक खेळ आहे, अंधश्रद्धेचा खेळ आहे. जे काय धार्मिक विधी आहे, जे धर्माने सांगितलेले विधी आहेत त्या विधी कराव्यात, नवस बोलावं, नवस फेडावं, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी आहेत जे धर्माने सांगितलेल्या अशा गोष्टी व्हाव्यात. पण इतर ज्या काही गोष्टी केल्या जातात, भावला भावलीचा खेळ, ह्याला कुठेही धर्मात स्थान नाही किंवा.
जा.
सर्वांनी खाली बसायचे. पानाच्या फुलात पालखी सजवली, करवंदी जाळीत पानाच्या फुलात पालखी सजवली, पालखी सजवली.
आता अर्धा किलो घेतले. स्ट्रॉबेरी लगेच झाली अर्धा किलो. हो ना, कौरुषी आहेत बा अर्धा किलो. पावसाळा किती आलेस ती मग? हा. पॅराशूट काय पॅराराईड ना?
लय वरती आहेत.
लय म्हणजे लयच वरती आहेत बघ ना. हे बघ, हे बघ, आता क्लिअर दिसत.
सोन्याचं डोंगर आहे.
हे बघ. हो.
सोनं दिसतंय.
छाल खतरनाक. <laughs> शिवलिंग बघ, शिवलिंग दिसला का?
आले.
हे बघ.
हर हर महादेव.
शिवलिंग.
कसलं झाले बा तयार.
कडक वाटतं बघ, बघ ना.
ओजी ओ ओजी.
हो. तर चला आता फूड प्लाझा आले, जरा नाश्ता वाश्ता करू.
पाणी भरलेलं बघ.
कुठं थोडा टेमटेम भरला होता. बघू आता काय भेटतं नाश्त्याला. शिवलिंग कुठे गेला होता? इथूनच दिसणार आता, लय आतमध्ये तिकडे. तर चला फायनली पोहोचलो होता घरी. म्हणजे आपलं आता वाजले किती? 6:08, रनिंगला तर 2ला. चला आजचा ब्लॉग इथं समाप्त करूया. कशी वाटली व्हिडिओ? तर कशी वाटली व्हिडिओ?
व्हिडिओ भारी आता बघतील तेव्हा ना.
प्रवास कसा आला? प्रवास प्रवास एक
प्रवास भारी. 8 तास कंटिन्यू गाडी चालवली.
8 तास, कारण ते 8 तास थांबलो ना आपण. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथं समाप्त करूया.
थांबलो थोडा रे.
तर आपला ब्लॉग आता एंड करूया.
4-4 तास.
तर चला बाय बाय.